सासवड तालुका पुरंदर येथील ज्येष्ठ आणि अभ्यासू पत्रकार, साहित्यिक श्रीकृष्ण देवराव नेवसे यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं शनिवार दिनांक 25 ऑक्टोबरला निधन झालं. ते 59 वर्षाचे होते. त्यांच्या निधनानं पुरंदर तालुक्यातील पत्रकारितेचा एक आधारस्तंभ कोसळल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. गेली 30 वर्षाहून अधिक काळ श्रीकृष्ण नेवसे यांनी पुरंदर तालुक्याच्या पत्रकारितेत सक्रिय योगदान दिले. दैनिक सकाळमध्ये त्यांनी अनेक वर्ष सातत्यानं लेखन करून आपला ठसा उमटवला. सामाजिक, कृषी, राजकीय आणि कला क्षेत्रातील विषयांची त्यांची मांडणी प्रभावी आणि अभ्यासपूर्ण असायची. आपल्या ओघवत्या आणि धारदार लेखणीच्या बळावर त्यांनी सासवडसह पुरंदर तालुक्यातील पाणी, शेती, रस्ते अशा अनेक महत्त्वाच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं महत्त्वपूर्ण काम केलंय. नेवसे यांनी आपल्या लेखनातून पुरंदरमधील सीताफळ, अंजीर, भाजीपाला, स्थानिक उत्पादनं, कृषी प्रक्रिया उद्योगांना मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी मिळवून दिली. तालुक्यातील शेतकरी, कष्टकरी, कलाकार, उपेक्षित घटकांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केले. राज्यातील विविध भागात विखुरलेल्या पुरंदर तालुक्यातील रसवंती चालकांना प्रसिद्धी मिळवून दिली. त्यांच्या या योगदानामुळे जिल्ह्याच्या पत्रकारिता क्षेत्रात त्यांचा मोठा दबदबा होता. नेवसे यांच्या निधनामुळे एक ज्येष्ठ आणि अभ्यासू पत्रकार गमावल्याची भावना अनेक मान्यवरांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, दोन बहिणी, एक भाऊ असा परिवार आहे. ज्येष्ठ पत्रकार श्रीकृष्ण नेवसे यांचे पत्रकारितेच्या क्षेत्रातील काम, समाजातील वास्तव समोर आणणं, स्थानिक घडामोडींचे जिवंत वृत्तांकन करणं हे सदैव स्मरणीय ठरेल, अशा भावना व्यक्त करत आमदार विजय शिवतारे, माजी आमदार संजय जगताप, विजय कोलते, राहुल शेवाळे, नंदकुमार जगताप, प्रदीप जगताप, हेमंत ताकवले, शिरूर तालुक्यातील दैनिक सकाळचे ज्येष्ठ पत्रकार शरद पाबळे, नितीन बारेवकर, प्राध्यापक नागनाथ शिंगाडे, महाराष्ट्र आपला न्यूजचे पत्रकार विजय ढमढेरे यांनी श्रद्धांजली अर्पण केली. श्रीकृष्ण नेवसे यांच्यावर रविवारी सकाळी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. सकाळ कार्यालयाचे निलेश, राजकीय, शैक्षणिक, कृषी, सामाजिक, पत्रकार क्षेत्रातील अनेक मान्यवर अंत्यसंस्कारास उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.